ए तिकडे कुठे चालले? खिडकीत हात धो.
मावशी, तू इथलीच काय ग?
नाही, स्वर्गात आलोय तुला जेव वाडाय. गुमान जे
हम्म, काय अन्नाचा गुण तरी हो. म्हणून म्हणत्यात चाकरी बी भल्याची करावी.
जे की गुमान, किती वाटा वाटा करशील.
आमटी भेकरासारखं बघताय काय? जा एक अंडाई पोळी करून आणा. काय जेवण करताय त्याला चव कर.
भागामावशी, मला ताबडतोब जाधववाडीला जायला हवं. बच्चेजी सापडला आणि त्याला चार दिवसात तोपर घालून उडून देणार आहेत. आता मी जाते.
पांडू, हनुम्या, माझ्याकडे कोण आलं तर मी घरात नाही म्हणून सांगायचं.
पण तुम्ही हायच ना हो?
तुला काय करायचंय? पाय धुवू म्हटलं तर मला साखळ्या केवढ्याच्या. मी सांगितलं तेवढं करत चला. जी. <laughs> काय जीव बीव दिलास काय? अरे पांड्या, दारू प्यायला होता का भांग? अरे ती मुरळी सगळ्यांच्या डोळ्यात चटणी टाकून गेली हो का? जावा हुडका तिला, असं इथं कुठे जवळपास.
अन्या, अरे आत कुठे दिसत नाही किती? नाही नाही. चाल चालतो.
काय मुरळे
कुठे गेली असेल ती? चल चल.
अवलाद आहेस? आता चल, शिवाजीच्या हेरासनी झाडाला उलट टांगून चित्तच्या भोकानं फोडून कशी तांबडी सोलवत्यात ते धावतो.
तुम्हाला हात सोड माझा, मी येते.
मी येते तुझा बाईल माकडाची अवलाद. मी बराबर वळखलं, तुम्ही हेर आहेस काय?
त्याला हात लावू नका.
हात पायानं तुडू तुम्ही त्याला.
काल येतीस?
काय कमी जास्त घडलं तर तुम्हाला वर्दी द्यायला नायकाने सांगितलं होतं.
हम्म.
बच्चाजीला लोहगडावर कैद केले सरदार.
हा, हे त्या देसाव्याचं काम असेल.
नाही, मेला त्यो.
हा,
हसने सरदार, म्या मारलं त्याला.
चांगलं काम केलंस.
वाच, त्याच काय बरं वाईट झालं महासाहेब.
येशा, माझ्या घोड्यावर फुगीर का?
नाही भेटलं तर त्यासनी सांगा लोहगडला जाते म्हणून.
हवलदार, अहो हवलदार, वाईट दिंडी दरवाजा उघडता का?
गडाचा दरवाजा रातचं उघडायचं नसत्यात, सकाळला या.
नाही, तिचं काम आहे. राजांची भेट झालीच पाहिजे मला.
अहो का उगाच तणतणतायसा? बिरमदेव आला पकडला जाणार नाही.
मी जाधवला सांगतोय तुम्हाला, अहो सौराज्याचं काम आहे.
वय, तुम्ही सौराज्याचं काम करताय आणि आम्ही काय भाकऱ्या पडतोय? आमचं बी हे सौराज्याचंच काम आहे.
अहो दारापत्र तर या.
काय म्हणता सा?
दरवाजा उघडणार नसला तर महाराजापत्र माझा निरोप तरी पावता करा.
हा, असं काय समजू तू बोला. काय
महाराजांनी सांगा नग नग तुम्ही काय बी करून त्यासनी हितपत्र आणा.
आणा? <laughs> अहो आम्ही त्यांचा हुकूम ऐकायचा का आम्ही त्यांनी सांगायचं असं करा तसं करू नका म्हणून? आता हो तर तुमचा निरोप पावता करतो, मोर त्यांची मर्जी.
अहो तेवढं तरी करा लवकर.
हा
एका जनार्दना शरण सुख समाधान श्रीरामे. त्रिषष्टितमोऽध्यायः. हरे नमः हरे नमः हरे नमः.
शिवबा, एक वचनी एक बाणी एक पत्नी असूनही प्रभू रामचंद्रांनी आणि सीतामाईने किती कष्ट सोसले. फार फार मोठी माणसं होती ती.
होय मासे, म्हणूनच लोक त्यांना अवतार समजतात.
शिवबा, तू तसं व्हावंस असं मला फार वाटतंय रे. त्याच वंशात तुझा जन्म झाला.
आपल्या आशीर्वादानं आणि जगदंबेच्या कृपेनं जे घडेल ते. स्वामी म्हणतात, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे, प्रयत्न तो देव जाणा.
खरंय.
चलाव मासाहेब.
मुजरा महाराज.
कोण हवालदार?
जी, बाहेर गडाच्या दरोज्यावर जाधवराव आल्यात, तातडीचं काम आहे म्हणत्यात.
जाधवराव अशा अवेळी का आले असतील?
मी चौकशी करून येतो मासाहेब, आपण सुख व्हावं. कोण आहे?
मुजरा महाराज, मी जाधवराव.
गडाचे दरवाजे रात्री उघडले जात नाहीत हे तुमच्यासारख्या जबाबदार माणसाला माहीत असायला पाहिजे होतं.
माफी असावी, तातडीची खबर होती.
हवालदार, दरवाजा उघडा आणि जाधवरावांना आत घ्या.
स्वराज्याचा कायम हुकूम हाय, गडाचा दरवाजा रातचं उघडायचं नसत्यात.
पण मी तुम्हाला सांगतोय दरवाजा उघडा म्हणून.
आमचं महाराज असं सांगणार नाहीत. कानावर दिकून विश्वास बसत नाही माझा.
आमचा हुकूम मानत नाही तुम्ही. मुकाट दरवाजा उघडा.
ठांडा माफी माग, पर मी सोन पाटील हवालदार उजाडले बिगर दरवाजा उघडणार नाही.
हवालदारांना गिरफ्तार करा. हवालदार, किल्ल्या.
फक्त माझा मुर्दा पाडा आणि मग हो तर किल्ल्यात काढून घ्या.
जाधवराव, काय बातमी आहे?
महाराज, किल्लेदारनं बच्चाजीला कैद केलंय. चार दिवसात तोफा घालून उडवून देणार आहे त्याला.
चार दिवस आहेत ना, उद्या आपण त्याचा फैसला करू.
तवर बच्चाजी तिकडं.
त्यासाठी जरूर तर आम्ही जातीनं निघू.
जी
हवालदार, तुम्ही आमचा हुकूम मानला नाही. सोन पाटील, तुमच्यासारखे नेकजात इमानदार हवालदार लाभले हे स्वराज्याचं भाग्य आहे. कर्तव्यासाठी स्वतःच्या राजालाही अशी उत्तरं देऊन स्वराज्याची शान तुम्ही वाढवली.
महाराज,
राजे येतील आणि जातील, जिवंत राहावं ते स्वराज्य.
महाराज,
जाधवराव, आम्ही खूप विचार केला, पण लोहगडाबाबत तुम्ही सुचवलेला मनसुबा आम्हाला बिलकुल मंजूर नाही.
मर्जी आपली.
बहिर्जी, त्या तोफा शिताफीनं मारून औरंगजेबाचा कोकण कब्जा करायचा मनसुबा तू मातीला मिसळलास. स्वराज्य तुला शाबासकी देईल. पण जाधवराव, दगड धोंड्याचे गडकोट गेले पडले तर बांधता येतात, धनदौलत गेली तर पुन्हा आपण मिळवू शकतो, पण मेलेली माणसं माघारी आणायची किमया अद्याप कुणाला सापडली नाही.
मेलेली माणसं
शे दोनशे माणसं घेऊन तुम्ही आमच्याऐवजी लोहगडावर घालून घेणार. तिथं स्वराज्याचे किती जवान मारले जातील याची कल्पना आहे का तुम्हाला? स्वराज्याचा प्रत्येक जवान लाख मोलाचा आहे.
स्वराज्यासाठी मेलेल्या माणसाचं सोनं होईल, सर्ग मिळेल त्यासनी.
होय नव? मग स्वराज्यासाठी लढून मेलो तर आम्हालाही स्वर्ग मिळेल, आमच्याही जीवाचं सोनं होईल.
महाराज, न होऊन भलतच घडलं तर कुणबी, मावळे, गोरगरीब यांच्याकरता आपणच उभं केलेलं हे सौराज्य घडीत कोसळून पडल आणि हिंदूपद पातशाहीची बात सर्गा इतकीच लांब राहील.
श्रींच्या इच्छेनं सुरू झालेले हे कार्य जगदंबेच्या कृपेनं पूर्ण होईल. तुमच्यासारखे स्वातंत्र्यासाठी पेटून उठलेले मराठी एक शिवाजी गेला म्हणून काय हाय खातील?
नग नग महाराज नग. राजांचा सूर्य भलत्या वक्ती मावळा तर सौराज्य काळुकात बुडून जाईल. अंधार अंधार होईल सारा.
जाधवराव, त्यातच मासाहेबांचा बच्चाजी नाहक तोफेवर जाणार.
महाराज, काय वाटेल ते करून मी बच्चाजीला सोडून आणीन.
आपल्या पायाची आण.
उठा जाधवराव.
औरंगाबादच लवगडावर कुमक याच्या आत सौराज्याचा भगवा झेंडा महाराजांच्या हातनं लवगडावर फडकलेला बघल, मग मी तत्ता असल नाहीतर सर्गात.
तुमच्यासारख्या इमानी मानकऱ्यांचा शब्द मोडायची आमची छाती नाही. तुमचा हुकूम आम्हाला मान्य आहे.